शाळेची प्रिंटेड अशी वही भेट दिली जाईल. मी त्या विद्यार्थ्यांची वर्गवाईज नाव वाचतो, त्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे. आयुष प्रवीण पाटील रेवांश हा विद्यार्थी समृद्धी टॅलेंट परीक्षेमध्ये राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. यापुढे हा राज्यात दुसरा आहे. आयुषी प्रवीण पाटील ही राज्यात तिसरी आहे. कादंबरी प्रवीण गायकवाड, शिवन्या नारायण शिंदे, अथर्व दीपक केसरे, राजवीर शिवाजी पाटील, सार्थक सचिन पाटील हे सुद्धा राज्यात दुसऱ्या स्थानावर आहेत. तर आपल्या शाळेचं नाव या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये नेऊन ठेवलेलं आहे दुसऱ्या स्थानावर. पूर्वी प्रशांत साळुंके आणि वरद संदीप पाटील हे केंद्रामध्ये पहिल्या स्थानावर आहेत. त्रिशा विशाल चव्हाण, आयुष अजय कुमार चितुरकर हे केंद्रात दुसऱ्या स्थानावर आहेत. वरद विक्रम दुबुले हे केंद्रामध्ये तिसऱ्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेला आहे. अन्वेष संतोष कांबळे हा राज्यात तृतीय आहे. अभिनव सचिन सूर्यवंशी केंद्रामध्ये दुसरा आहे. वरद सुरेश साळुंके केंद्रात तिसरा आहे. महेश्वरी श्रीकांत कदम, पूर्वेश प्रकाश सावंत, शिवराज आनंदराव चव्हाण, अभिमन्यू रोहित पाटील, दुर्वा दीपक जाधव, त्रिशा मिथुन जांभूळकर हे विद्यार्थी केंद्र स्तरावर तिसऱ्या स्थानावर आलेले आहेत. ज्या वर्गामध्ये पहिलं पाऊल या विद्यार्थ्यांनी टाकलं हे विद्यार्थी शुभेच्छा देतो आणि मान्यवर अतिथींना मी विनंती करतो की या विद्यार्थ्यांना बक्षीस द्यावं. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी असेल, यांचं खूप खूप असं कौतुक होत आहे. टाळ्यांच्या गजरात आणि मान्यवर अतिथींच्या हस्ते त्यांना पुष्प आणि क्रेडिट म्हणून एक वही देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुला भेटलं का रे? चला जा. यानंतर ते समृद्धी टॅलेंट सर्च मध्ये समृद्धी प्रज्ञा शोध परीक्षा दुसरीच्या विद्यार्थ्यांची नामांकन आहे. शिवम सचिन पाटील हा राज्यामध्ये पहिला आलेला आहे.
अनाम फारुख मुल्ला, साईप्रीत विशाल पाटील, अर्णव अतुल कोतवाल, रुद्रसेन जयदीप पाटील, क्रांती अजित पाटील आणि अभिमन्यू अमोल जाधव हे राज्यात दुसऱ्या स्थानावर आहेत समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत. नैतिक ज्ञानेश्वर हुलके, ओम सत्यशील चौगुले. नैतिक हुलके राज्यात तिसरा आहे. ओम सत्यशील चौगुले, स्वराज प्रीतम कुमार पोखरे हा केंद्रात, हे दोन विद्यार्थी केंद्रात पहिल्या स्थानावर आहेत. श्लोक विशाल हिरवडेकर, विहान रणजित पाटील हा केंद्रात तृतीय स्थानावर आहे. एकूण 20 विद्यार्थी दुसरीतले अ मधले होते. यामधले 12 विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकलेले आहेत. बाकीचे विद्यार्थी पास आहेत. आणि त्याचबरोबर इयत्ता दुसरी ब चे, दुसरी अ चे आर्यन राहुल गायकवाड राज्यात दुसरा आहे. अन्वय विनायक शिंदे राज्यात दुसरा आहे आणि आहिल मोहसिन पठाण हा केंद्रात तिसरा आहे. असे हे दुसरी अ चे तीन विद्यार्थी आणि दुसरी ब चे 13 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये चमकलेले आहेत. याही विद्यार्थ्यांना पालकांच्या हस्ते पुष्प आणि प्रेझेंट दिलं जाईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.